असे घे, असे घे, फिर इकडं. हा, असं उभं राहू दे. हा, बस राहू दे उभे. नाही बिलकुल बाई पोरांची, बाई पोरांना सोडू द्यायचे सारखे धरले बैल पुढे वर. असे राहू दे, असे उभे. नाही नाही, एकदम सारखे तुम्ही ते का ना ते श्याम्या बरोबर कर रे. नाही, नाव सांगा ना. राजू हरी पाटील. हे राजू तात्या म्हणून परिचय आहे, वाड्याचे, वाड्या तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. हा, तिथून आलेले ते तीस आणि एकतीस हजार म्हणताय बैल देऊन, आपण एकसष्ट हजार बोललेलो आहे. आणि तात्यालाही मनापासून आपल्याला बैल द्यायचे आणि बैलांची बोली करून देतोय. मारके बशे बाई माणसं कोणी कोणालाही जर बैलांनी मारलं तर तात्याकडून आपण परत घेऊ. सगळ्या कामाची बोली. तात्या फक्त म्हणताय का वखराला चालायला पाहिजे, वखराची उभाची वखराची बोली करून देतोय तात्याला आपण. बर, बोला बरं तात्या. हा सोडा तात्या. बर, एकसष्ट हजार बोललो, पंचावन्न हजार रुपये द्या. तात्या तुम्ही वयस्कर माणसं आहे, आमच्यापेक्षा वडीलधारी माणसं आहे. जरा मागं पुढं. फायनल साठी तीन वेळेस खेळावं लागतं. आत्ताची सुरुवात झालेली आहे आणि तात्यांचं म्हणणं आहे का एकतीस हजार तात्यांनी केले आणि आपण त्यांना एकसष्ट हजाराचे पंचावन्न हजार रुपये सांगितलेले. बरं तात्या बोला बरं, घ्यायचे मनापासून? बरं, तुम्हाला घ्यायचे, मला द्यायचे, जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा. हा बरं ठीक आहे. तात्या एकतीस हजार म्हणताय, आपण धन्यवाद करतो तात्यांचा. तात्या घ्यायचे मनापासून तुम्हाला एकच शब्द सांगतो, बेचाळीस हजार रुपये घ्यायचे फक्त फायनल, ते मी तुमच्यासाठी. या फिरो, चला. हा बदला बैला देऊन बदला बेचाळीस हजार रुपये.
कोणती बैल त्यांची कोणती बैल
त्यांचे बैल माळवी बैल.
त्यांची कोणती बैल?
बैलांची गॅरंटी आहे. गरीब मारक्या पैशाचा मालक आपण राहू. सगळ्या कामाची बोली. बाई माणसं पोरा कोणी सोडू द्या.
गरीब दादा.
हा काही भी चुप नाही का?
बहुत गरीब है, बच्चे पाल देने के इतने गरीब है वो. थोड़ा दिए तो बड़ा काट लाएंगे आप, इतना बड़ा बैल ले लेंगे आप, कौन सा बैल होना तुम्हें?
घाबरू नका, इकडे या.
या पुढे या दादा.
आओ ना, इतना क्या डर रहे क्या?
जोडी लेऊन काय सर मैरा.
बर बर, चालेल चालेल, येऊ का, काही वांधा नाही. पहा दाता, पहा दाताला कवळे राहिले तर बैल घ्यायचे. बोली आहे, मारक्या पैशाची बोली आहे, सगळे कामाची बोली आहे. सा- नाव सांगा, नाव सांगा दादा.
नाव सांग ना, तुझं नाव सांग ना.
बोलणार गाणा.
अरे तूच बोल ना भाई, तेरे को लेने का है तो.
इकडं इकडे इकडं न बोला, नाव सांगा.
बोला, कुठले आहे तुम्ही?
बहा.
काय नाव तुमचं?
नाव सांगा.
नाना महाजन. बरं.
बर, नाना महाजन आहे.
हो हो.
हे बहागुड्याहून आलेले, तालुका भडगाव येतं का तुम्हाला पण?
बरोबर.
चाळीसगाव येतंय.
चाळीसगाव, चाळीसगाव.
त्यांना बैल पसंत आलेले. दादा नोट द्या.
हां हां.
द्या शंभरची नोट द्या, दहाची द्या, परत भेटल.
दोनशेची नका देऊ, शंभरची द्या, दहाची द्या, पाचशेची द्या. बर ठीक आहे, राहू द्या, चला काही विषय नाही.
द्या मग.
एक लाख अकरा हजार दादा. बैलांची मारक्या बशीची बोली, या पोराला सोडू द्यायची बैल. बैलांनी जिथं मान बी हलवली तरी परत घेऊ. कोणत्याही कामाला हाकलायचे बैल. पुढे बैल होणार पुढे रे. पुढे बैल पुढे या पुढे या. दादा सुरुवात झालेली आहे. ऐंशी हजारला बैल मागितले, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
ऐंशी हजार. बरोबर.
बर दादा, तुमचे बी ऐंशी खोटे, माझे बी एक लाख अकरा हजार खोटे. एक लाख दहा हजार फक्त बैल मागून मागा. आज किती पैसे देशाल? हजार रुपये देणार आहे, बाकीचे झुकून खात्री करून पैसे देत आहे. बरं ठीक आहे दादा, त्यांचं म्हणणं आहे बहागुड्याचे काही इथंच आहे जवळ दहा पंधरा किलोमीटर आहे.
हां हां. बरोबर.
त्यांचं म्हणणं आहे आम्ही हजार रुपये देऊ, झुकून खात्री करून सोमवारी पैसे देऊ.
झुकून पैसे.
बरोबर.
मान्य आहे आपल्याला, बैल गॅरंटीचे, आपणही त्यांना उधार देऊ. बरं बोला, या पुढे.
बोला बरोबर, ये पुढे, ये ना पुढे.
चाळीस हजार बोलले, मी एक लाख दहा हजार बोललो. एक दहा मला बी देत नाही आणि तुम्हाला ऐंशी ला पंच्याऐंशी ला भेटत नाही. जर घ्यायचे असेल तर हिशोबाला मागा दादा.
ते एक्क्याऐंशी हजार.
बरं ठीक आहे, मागू द्या. मग मी बी एक हजार कमी करतो, एक लाख नऊ हजार द्या. बैल घ्यायचे मनापासून तुम्हाला. एक लाख एक हजाराचे बैल घेता का दादा?
बोल बोल आता पटापटा.
हे पंच्याऐंशी हजाराला जाऊ दे,
नाही म्हणू नका, हे बघा, नाही म्हणू नका. तुम्हाला जर घ्यायचे असेल मनापासून तर घ्या, त्याच्या काही बळजबरी नाहीये. बर दादा, तुमचे एक्क्याऐंशी.
नोट नको हिसकावू.
बर
हे पंच्याऐंशी हजाराला बैल दे,
नाही हो, नाही नाही नाही.
दादा, पंच्याऐंशी ला नव्वदला बी देत नाही आम्ही.
घाबरू नको.
शेवट पंच्याण्णव हजार रुपये घ्यायचे, पंच्याण्णव हजार रुपये. बरं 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 बैल पुढं.
ऐंशी हजाराचे बैल मागरा, ऐंशी ला आणि एक्क्याऐंशी हजारला मागताय. अरे हे बैल ऐंशी ला आणि एक्क्याऐंशी ला पंच्याऐंशी ला कुठे भेटणार? बैल गॅरंटीचे बैल आहे. बाजार नसल्यामुळे किंमत कमी झालेली आहे बैलांची आता. गरीब मारत्या बशाला मालक नाही. बाई पोरं कोणी सोडू द्या बैलांना, कोणाचीही बोली, लोखंडाला, बैरामला, नागराला, सगळ्या कामाची बोली.
काही पोरं झालं का नाही? सांगायचे.
नव्वद बी सांगायचे, पण एकाहत्तर हजारला सकाळी युट्यूब मध्ये आहे आणि आता पण युट्यूब मध्ये आहे.
बरोबर. हां हां.
एकाहत्तर हजार म्हणून बदल करायचा नाहीये.
बरोबर बरोबर.
हे एकाहत्तर हजाराचे आहे आणि हे पंच्याऐंशी हजाराचे.
पंच्याऐंशी हजार.
हो, शब्द आहे आपला. हे इथं गाड्याला वखराला चालू आहे दोघं खाली.
बरोबर बरोबर.
मारक्या बशाचा मालक राहू आपण वासरांना.
बरोबर बरोबर.
हा, पंचेचाळीस ला मागताय हा, एक चाळीस ला मागताय, पाच हजाराचा तो देऊ आपण त्यांना.
पंचेचाळीस. हां हां.
आणि मनापासून त्यांचा धन्यवाद करतो आपण. फार चांगले मागितले, कमी मागितले नाही, चांगले मागितले. जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाही, मागू द्या.
बरोबर.
दादा बोला, किती त्यांचे बैल देऊन पंचेचाळीस हजार म्हणताय.
त्यांचे बैल घेऊन.
हा, दोन बैल आहे त्यांचे, माळवी रेंडे, ते बैल देऊन म्हणताय पंचेचाळीस हजार.
हां हां.
असं आहे का? ते म्हणताय अरे मातीचे तर द्या, मातीचे तर बैल असतील ना पोळा पूजायला. आणि मग आणि मग मागू द्या, काय अडचण नाही. विनोदबाजी पंचेचाळीसला मागू द्या, चाळीसला मागू द्या, काही विषय नाही.
बरोबर
आणि आपणही रिजनेबल रेट सांगतो. आपण एकाहत्तर म्हणजे काही त्यांचे लाख आणि सव्वा लाख नाही सांगितले.
बरोबर बरोबर.
कोणीही सांगतं पंच्याण्णव नव्वद, पण आपल्याला द्यायचे म्हणून एकाहत्तर हजार. ठीक आहे दादा, पासष्ट बी करू नका, सत्तर बी करू नका, पासष्ट बी करू नका. काय?